श्री चौडेश्वरी देवी मंदिराच्या वतीनं तिरे गावातील 300 पूरग्रस्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, दिवाळी फराळ आणि फटाके देऊन मदतीचा हात देऊ केला.
सोलापूर जिल्ह्यातील अतिवृष्टी आणि सीनेच्या महापुराचा फटका हा अनेक गावांना मोठ्या प्रमाणात बसला. शेती पिकं, पशुधन, घरांचं आणि एकूणच मालमत्तेचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. जिल्ह्यातील 431 शाळांचंही पावसामुळं आणि महापुराच्या पाण्यामुळं मोठं नुकसान झालं. या संपूर्ण पार्श्वभूमीवर नवरात्र उत्सव काळात श्री रामलिंग चौडेश्वरी देवी विश्वस्त मंडळाच्या वतीनं पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी देवी भक्तांना मदतीची हाक देण्यात आली होती. विचार माणुसकीचा, एक हात मदतीचा या संकल्पनेतून पूरग्रस्त शालेय विद्यार्थ्यांना मदत म्हणून शालेय साहित्य, वह्या, दप्तर आदी साहित्य देत समाजातील प्रत्येक घटकातील व्यक्तींनी या योगदानात खारीचा वाटा उचलत 2000 वह्या, कंपासपेटी, पेन, पेन्सिल, त्याचबरोबर शालेय साहित्य एकत्रित ठेवण्यासाठी 300 दफ्तर ट्रस्टकडे जमा केली. अवघ्या 5 दिवसांवर दीपावली आल्यानं हे सर्व साहित्य आणि प्रत्येक विद्यार्थ्याला दीपावली फराळ, फटाकेसुद्धा भेट देण्यात येऊन त्यांना आधार देण्याचा आणि दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात आला. या पूरग्रस्त विद्यार्थ्यांनी दीपावली सण नेहमीप्रमाणेच मोठ्या उत्साहानं साजरा करावा यासाठी ट्रस्टच्या वतीनं प्रयत्न करण्यात आला. सीना नदीकाठच्या तिऱ्हे इथल्या जिल्हा परिषद शाळेत हा उपक्रम राबवण्यात आला. यासाठी तिऱ्हेगावचे सरपंच गोवर्धन जगताप, माजी सरपंच भरत जाधव, शाळेचे मुख्याध्यापक महावीर उपाध्ये यांनी विशेष सहकार्य केलं. शालेय साहित्य, दीपावली फराळ आणि फटाके वाटप माजी नगरसेवक अमर पुदाले, ट्रस्टचे अध्यक्ष गुरुनाथ निंबाळे, अंबालाल भीमनपल्ली, नागेश कणगी, किरण अक्कलकोटे, मल्लीनाथ पोद्दार, सदानंद मैंदर्गी यांच्या हस्ते वाटप करण्यात आलं. हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी शार्दूल चिंचोळकर, मुदस्सर बागवान, विनायक कनकुरे, जयंत त्रिकप्पा, तुषार भास्कर, आदित्य फुलारी, कृष्णा निंबाळे, केदार त्रिकप्पा, तानाजी त्रिकप्पा, अथर्व काबणे, करण निंबाळे, वीर हंचनाळे, अनिल रानडे, आदित्य गुरव आदींनी परिश्रम घेतले.